या ब्लाऊजची घेतलेला आहे, अगदी त्यावरूनच शिलाई घेतलेली आहे. नेकचा शेप दिलेला आहे, इथं इस्त्री करून घेतलेली आहे. पुन्हा एक शिलाई घेऊन घ्यायची. हे बघा, सोडू शकतो किंवा एक दुसरी पद्धतीने इथं तुम्ही बाही, हे बघा छान अशी ही बाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत boat neck ब्लाऊजची संपूर्ण शिलाई. आणि हो, मला सांगायला नक्कीच आवडेल की मी जो ब्लाऊज वेअर केलेला आहे त्याच ब्लाऊजची आपण संपूर्ण शिलाई बघणार आहोत. हा ब्लाऊज आहे ना फिटिंगला खूप छान बसला आहे. त्याचबरोबर तुम्ही जर इथं boat neck बघणार तर प्रॉपर असा शरीराला चिपकून बसलेला आहे. नाहीतर बऱ्याच वेळेला बोटनेकमध्ये इथं असा हा सैल असतो किंवा बऱ्याच मैत्रिणींना असा प्रॉब्लेम येतो, पण छान असा हा boat neck आलेला आहे. त्याचबरोबर शोल्डरही अगदी प्रॉपर आलेला आहे आणि जो आर्महोलची गोलाई म्हणणार तर ती सुद्धा अगदी परफेक्ट आलेली आहे. आणि सर्वात जास्त मला आवडलेली गोष्ट म्हणजे बाहीची फिटिंग एकदम प्रॉपर आलेली आहे, कुठेही चून किंवा गुडी वगैरे काही आलेली नाहीये. आणि मागील गळा हा बोट नेकचा आहे, हा बघा, आणि खाली आपण असा हा शेप दिलेला होता मागील गळ्याचा. तर असा हा ब्लाऊजचा संपूर्ण शिलाईचा आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये प्रॉपर पद्धतीने सांगितलं आहे की ब्लाऊज कसा शिवला गेला पाहिजे. शिवाय हा विथ पॅडेड असा ब्लाऊज आहे, तर म्हणजे कप्स कसे लावायचे, कोणत्या साईजचे वापरायचे ते सुद्धा सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर 2 दिवस आधीच अपलोड केलेला आहे. ज्या कोणी मैत्रिणींनी कटिंगचा व्हिडिओ बघितलेला नसेल तर त्यांनी आधी कटिंगचा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर हा शिलाईचा व्हिडिओ बघा. नक्कीच आवडेल तुम्हाला आणि नक्कीच हेल्पफुल ठरेल. तुम्हाला सुद्धा जर अशी परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग पाहिजे असेल तर कटिंग आणि स्टिचिंग असे दोनही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि हो, अजून एक गोष्ट, बऱ्याच मैत्रिणींच्या खूप साऱ्या कमेंट येत असतात, ताई आम्हाला ब्लाऊज कटिंग करता येतो पण शिवता येत नाही. कोण म्हणतं आम्हाला ब्लाऊज शिवता येतो पण कटिंग करता येत नाही. कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरीचं माप किती घ्यावं हे कळत नाही, शोल्डर उतरतं, आर्महोलमध्ये चून येतात किंवा बाहीची फिटिंग व्यवस्थित येत नाही. शोल्डर कसं आहे ना, हा जो आर्महोलचा पोर्शन आहे ना हा असा चिपकून बसला पाहिजे तर तो ब्लाऊज छान वाटत असतो. फिटिंग तर व्यवस्थित आलीच पाहिजे, पण त्याचबरोबर जी बाही असते ना, बाहीची फिटिंगही छान आली पाहिजे. असे प्रॉब्लेम जर का तुम्हाला सुद्धा असतील तर आपल्याकडे 28 साईजपासून तर 50 साईजपर्यंत तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं बाजूला तुम्हाला दिसत असतील. तर ज्या कोणी मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि आपली सर्व व्हॉट्सॲप थ्रूच याची प्रोसेस आहे ऑर्डर करण्याची, तर व्हॉट्सॲपला तुम्ही नक्की मेसेज करा आणि ह्या संधीचा नक्कीच फायदा घ्या. त्याचबरोबर वुमन्स डे निमित्त मी ऑफरही ठेवलेले आहेत, त्या ऑफरचाही नक्कीच तुम्ही फायदा घ्या.
मागील व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊजची आपण संपूर्ण कटिंग बघितलेली आहे. हा boat neck blouse आहे, विथ पॅडेड आहे आणि प्रिन्सेससुद्धा कटिंग केलेली आहे त्याची. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. हा समोरील प्रिन्सेसचा पार्ट आहे, ते असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि काठाकाठाने आपल्याला इथं अस्तर आणि ब्लाऊज पीस हा शिलाई करून घ्यायचा आहे. जसं आपण कटोरी ब्लाऊजमध्ये करत असतो ना, सेम त्याच पद्धतीने काठाने शिलाई घ्यायची आणि कुठेही चून वगैरे यायला नको आणि जे एक्स्ट्रा कापड असतं ते कट करून घ्यायचं. त्यानंतर हा प्रिन्सेसचा दुसरा पार्ट असं बघा, मध्यभागी मी पिन लावून घेतल्या आणि इथे सुद्धा आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस हा शिलाई करून घेणार आहोत. सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. सेम तीच पद्धत वापरायची, हातांचा पूर्ण वापर करायचा, कुठेही चून वगैरे यायला नको. आणि जेवढं एक्स्ट्रा कापड आहे ना ते आता मी इथं कट करून घेतलं. इथे हे नॉचेस दिलेले होते, त्याचं मार्किंग करून घ्यायचं, ते का करायचं ते तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर हे दोनही पार्ट असे समोरासमोर ठेवले आणि प्रिन्सेसचा हा साईडचा पार्ट आपण आता शिलाई करून घेणार आहोत. शिलाई करत असताना आपल्याला कुठेही खेचायचं नाही. ज्या वेळेला इथं गोलाकार आकार येतो ना त्यावेळेला मात्र आपल्याला थोडंसं दाब उचलून घ्यायचा असतो. आणि अशा पद्धतीने बघा हा पफ क्रिएशन छान आलेला आहे. हा दुसरा पार्ट बघा, हे जे शिलाईचं मार्किंग मी दिलेलं होतं, ज्यांनी कटिंगचा व्हिडिओ बघितला असेल त्यांचं लक्षात आलं असेल आणि बरोबर तेवढंच मी शिलाईला इथं घेतलेलं आहे. म्हणजे आपण जेवढी शिलाई मार्जिन सोडतो ना तेवढंच आपण शिलाईमध्ये दाबायचं. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, अगदी मार्किंगवरूनच माझी शिलाई आलेली आहे. आणि याचा पफ दाखवते, बघा किती छान असा हा प्रिन्सेसचा शेप आलेला आहे. याला तर आपण अजून म्हणजे कफ्सही नाही लावले तरीही छान असा हा शेप आलेला आहे. आर्महोलचाही शेप मस्त दिसत आहे. आणि त्यानंतर बघा हे जे दुसरं अस्तर आहे, आता एक अस्तर आपण ब्लाऊज पीसला जोडलं बरोबर, आता हे दुसरं अस्तर आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. त्यावर आता आपण कॅनव्हास पेपर घेतला आणि गळ्याचं मार्किंग कॅनव्हास पेपरवर करायचं. 4 इंचाची रुंदी आणि 4 इंचाची खोली घेऊन हा बोटनेकचा आकार देऊन दिलेला आहे आणि अर्धा इंचानंतर बोटनेकचा शेप द्यायचा असतो. त्यानंतर असं हे 1 इंच एवढं अंतर जास्त कॅनव्हास पेपर घ्यायचा आणि हे आता कट करून घेऊया, जसं मी आता व्हिडिओत दाखवत आहे ना त्याप्रमाणे. पेपर कॅनव्हास गळ्याचे आकार देण्यासाठी वापरला जातो. त्याच्या एका बाजूला जर आपण बघितलं तर थोडंसं शायनिंग असतं आणि ते इस्त्रीच्या साहाय्याने असं चिपकून जातं. तर तुम्ही इथं इस्त्रीच्या साहाय्याने इथं हे कॅनव्हास चिपकवून घेतलेला आहे. त्याची आतील बाजू आहे आणि बघा ही बाहेरील बाजू तुम्हाला दाखवते, अशी येणार ह्या पद्धतीने. त्यानंतर आपण हे प्रिन्सेसचे दोनही पार्ट दोनही बाजूंना ठेवायचे आणि ते आता आपण शिलाई करणार आहोत. कॅनव्हास आतल्या बाजूला आहे हे लक्षात यावं म्हणून मी तुम्हाला उलट आणि सुलट दोनही बाजू दाखवल्या. बघा कुठेही कापड खेचलं नाही, आपलं कापड म्हणजे दोनही पार्ट अगदी परफेक्ट आलेले आहेत.
कुठेही कमी जास्त पडलेलं नाही आहे. कापड खेचल्यामुळे सुद्धा कमी जास्त होतं. आणि बघा प्रिन्सेसचा शेपही छान आलेला आहे. आता जे आपण टक्सचं मार्किंग केलं होतं ना ते पुन्हा मी चॉकच्या साहाय्याने डार्क करून घेतलं. आता हा आहे आपला ब्लाऊज पीस आणि आता हे आहे आपलं अस्तर. आता अस्तराची सरळ बाजू आणि ब्लाऊज पीसची सरळ बाजू अशी एकमेकांवर ठेवली. त्यानंतर अशा ह्या पिन लावून घेतल्या आणि शिलाईच्या आधी मी चेक केलं की सर्व बाजूंनी कापड व्यवस्थित आहे का. आणि आता शिलाई जी येणार आहे ना ती अगदी कॅनव्हासच्या कडेने येणार आहे, अगदी काठाने आपल्याला शिलाई द्यायची आहे. हे बघा मी म्हणजे ती कॅनव्हासवरही यायला नको आणि जो इकडच्या बाजूला आपलं ब्लाऊज पीस आहे त्यावरही आपल्याला ती दिसायला नको. अगदी काठाने इथं शिलाई दिलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की कशी शिलाई द्यायची आहे ते. आणि आतील बाजूने इथं आपल्याला इथं शिलाई दिसत आहे, म्हणजे बोट नेकचा शेप दिसत आहे. त्यानंतर ते कट केलं आणि इथं दाब शिलाई द्यायची आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला प्रेस शिलाई देऊन ते पलटी करून घ्यायचं आहे. तो भाग माझ्याकडून शूट झाला नाही, पण आपण नेहमी गळा पलट करतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हा boat neck blouse आहे आणि तो विथ पॅडेड आहे, म्हणजे त्याला कफ्स लावलेले आहेत. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई कफ्स कोणत्या साईजचे वापरायचे, तर बघा मी इथे 36 साईजचे कफ्स घेतलेले आहेत. जरी आपला हा 34 साईजचा ब्लाऊज आहे तरीसुद्धा 36 साईजचे कफ्स घेतलेले आहेत, म्हणजे 2 साईज मोठा कफ्स आपल्याला वापरायचे असतात. जर समजा तुम्ही 36चा ब्लाऊज बनवत असणार तर 38चे कफ्स तुम्हाला वापरायचे असतात. हे प्रत्येक साईजचे मिळत असतात. तर त्याचा बघा त्याचाही असे 4 घडी केले आणि त्याचा असा मध्य काढून घेतला. अशा पद्धतीने आतल्या बाजूला सुद्धा मध्य काढून घेतला. आणि आपण हे बघा चॉकच्या साहाय्याने जे मार्किंग केलेलं होतं ना नॉचेसचं, त्याचा आता आपण बरोबर तो पॉईंट आणि हे कफ्सचे पॉईंट बरोबर आता इथं शिलाईला आले पाहिजे, कारण हा जो मार्किंग आहे ना ही कसली आहे आपली, जो आडवा टक्स आणि उभा टक्सचं मार्किंग केलं होतं ना त्याची आहे. आणि आपण सुई दोऱ्याच्या साहाय्याने हे आज शिवणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मशीनवर शिलाई करून दाखवले होते, तर आता ही थोडी वेगळी पद्धत, म्हणजे सुईचे टाके देऊनही जरी आपण शिवलं ना छान परफेक्ट असं येतं. आतील बाजूने फक्त आपल्याला एवढीशीच शिलाई दिसत असते आणि सुईचे अगदी 2 टाके देऊन इथं गाठ मारून घेतली तरीसुद्धा चालते. म्हणजे आडवा टक्स आणि उभा टक्सचं जे मार्किंग आहे ना बरोबर त्याच ठिकाणी आपल्याला कफ्स लावायचे असतात. हे बघा, आणि कफ्सचा पण जो मध्य आहे ना तो पण. आणि मला तर ना सुई दोऱ्याने हे शिवणं थोडं सोपं वाटतं. मशीनवरही शिवलेले आहेत, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मशीनवर दाखवलं, पण त्यामध्ये ना जे नवीन शिकणारे असतात त्यांच्याकडून इकडे तिकडे शिलाई होण्याचे चान्सेस असतात.
तर असं सुई दोऱ्याच्या साहाय्याने तुम्ही शिलाई करू शकतात. आणि बघा ह्या ज्या शिलाई आहेत आतील शिलाई त्या बरोबर एकाच बाजूला आल्या पाहिजे, असं नको की म्हणजे काही इकडं आणि काही तिकडं. आणि बघा अगदी 2 मिनिटात आपले इथं कफ्स शिलाई करूनही झालेले आहेत. आणि आता तुमचं लक्षात आलं असेल की 2 अस्तर का होते, तर एक आपलं ब्लाऊज पीससाठी अस्तर होतं आणि दुसरं अस्तर हे कफ्स हाईड करण्यासाठी होतं. तर बघा आता खालच्या बाजूला आपण आहे ना कंबरपट्टी लावत असतो, पण मला बऱ्याच वेळेला प्रश्न येतात, म्हणजे कमेंट येतात की ताई तू नेहमी ब्लाऊज कंबरपट्टीच जोडते का, तर असं पलट नाही करत का? तर आज आपण हा शॉर्टकट वापरून बघूया. तर ते पण शिवण करताना आपण बघून घ्यायचं की दोनही टक्स बरोबर एकाच ठिकाणी आहेत का. मी बघा ते चेक करून घेतले आणि त्यानंतर खाली मी काय केलं, पिन लावून घेतल्या. त्याचबरोबर शिलाईच्या ज्या साईड्स आहेत त्या बरोबर आहेत का ते पण मी चेक केलं आणि त्यानंतर आता मी शिलाईला सुरुवात केलेली आहे. हा शॉर्टकट आहे, याच्याऐवजी आपण कमरेची पट्टी जोडली तरीसुद्धा चालते. आता इथं दाब शिलाई द्यायची आहे, पण आपली वरच्या बाजूला गळा शिलाई झाला आहे त्यामुळे दाब शिलाई देणं थोडंसं कठीण होतं, पण तरीही इथं दाब शिलाई दिली ना तर खालची शिलाई व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं ॲडजस्ट करत इथं दाब शिलाई ही देऊनच द्यायची. पण मला तर ना असं वाटतं कमरेची पट्टी जोडणं कधी पण चांगलं असतं, पण चला म्हटलं ही दुसरी पद्धतही तुम्हाला सांगावी. आणि त्यानंतर आता हे सुलड बाजूला मी करून घेतलं. हे बघा अशा पद्धतीने आपले कफ्स 2 मिनिटात जोडून झाले. इथं ही आपली दाब शिलाई आली आहे. तर आता त्याच्यावरती आपण ब्लाऊज पीसवरती प्रेस शिलाई देऊन देणार आहोत. इथं काय आहे ना, ही मिरर वर्क आहे त्यामुळे शिलाईला थोडासा मला त्रास होतोय, पण व्यवस्थित फिनिशिंग ॲडजस्ट करत इथं मी शिवण्याचा प्रयत्न करते. जसं कापड असतं त्या पद्धतीने आपल्याला थोडंफार हे करावं लागतं. त्यानंतर बघा जे ओपन पार्ट आहेत आपले पीसचे आणि अस्तराचे ते काठाकाठाने शिलाई करून घ्यायचे, म्हणजे ते बरोबर सगळीकडून आपली शिलाई लॉक होऊन जाईल. अशा पद्धतीने आपला हा पुढील पार्ट पूर्णपणे तयार झालेला आहे. अगदी चुटकीसरशी कफ्स कसे लावायचे अगदी 2 मिनिटात सोपी पद्धत तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. आतील फिनिशिंग बाहेरील फिनिशिंग छान आलेली आहे. इथं आपलं हा जो कमरेचा भाग येतो ना तिथे शरीराला हा ब्लाऊज फार चिपकून बसतो, मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे. प्रिन्सेसचा शेपही मस्त आलेला आहे. आता मागील भागाची शिलाई बघूया. इथे बघा आपण 4 इंचाची रुंदी घेतली होती, बरोबर तुम्हाला आठवत असेल. पण त्याआधी आपण इथं काय केलं होतं, मागील भागाला आपण आय हुकसाठी मार्जिन साठी ही एक सरळ रेषा ड्रॉ केली. त्यानंतर 4 इंच लांबी आणि 4 इंच रुंदीची बोट नेकचा शेप दिला होता आणि शेपही आपण अर्धा इंच खालून दिला होता, बरोबर. त्यानंतर खालच्या बाजूने किती अंतर ठेवणार ते बघून घ्यायचं, 4 इंच इतपत. आणि इथं खालची रुंदी ही 3.5 इंचावर घेतली, तुम्ही 4 इंच वगैरे अशी घेऊ शकतात किंवा 3.5 इंचाच्या रुंदीवर एक चौरस ड्रॉ करून आपण डिझाईन करू शकतो किंवा असं फ्रेंच कर्वच्या मदतीनेही असा शेप दिला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हा बोट नेकचा मागील गळ्याचा आकार घ्यायचा आहे. पण मी ते आता अस्तरावर कट नाही करणार आहे, तर मी कॅनव्हासवर कट करणार आहे. सेम पद्धत आपण इथं आय हुकच्या पट्टीसाठी एक्स्ट्रा सोडलं, त्यानंतर 4 इंच लांबी, 4 इंच रुंदी, अर्धा इंचावर मार्किंग केलं आणि त्यानंतर फ्रेंच कर्वच्या मदतीने हा बोट नेकचा शेप देऊन दिला, बरोबर. आता बघा वरून मी अंदाज घेतला तर ते आपलं अंतर किती आलेलं आहे, 10.5 इंच. तर इथं 10.5 इंचावर एक मार्किंग केलं. त्यानंतर खालचा जो चौरस आहे ना तो 3.5 इंच रुंदीचा घेतला, जास्त रुंद पण नको म्हटलं मग. आणि त्यानंतर बघा असा हा गळ्याचा शेप देऊन दिलेला आहे किंवा असा फ्रेंच कर्वच्या मदतीने हा मागील गळ्याचा शेप दिला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता आपण इथं तुम्ही दुसरा शेपही देऊ शकतात, म्हणजे बूनचा आकार म्हणा, स्क्वेअर म्हणा किंवा हार्ट शेप. मी असा हा सिंपल एक याला काय म्हणता येईल, एक घुमूट आकार आहे, एक टेम्पलसारखं, म्हणजे मंदिराचा कळस असतो ना जस्ट तसा हा आकार आहे. आणि त्यानंतर हे आपण दोनही पार्ट वेगळे वेगळे करून घेतले, कारण आपला मागील गळा हा काय आहे, ओपन आहे. आता हे सुद्धा आपण इस्त्रीच्या साहाय्याने इथे चिपकवून घेणार आहोत. जसं पुढील गळा आपण चिपकवला होता ना, सेम त्याच पद्धतीने. बरेच जण काय करतात, डायरेक्ट अस्तर कट करतात आणि ते शिवतात, पण आहे ना माझा असा अनुभव आहे, कॅनव्हास जर आपण असा कट केला ना तर खूप छान अशी फिनिशिंग येत असते. आणि सेम त्याच पद्धतीने जसं आपण पुढच्या गळ्याला काठाने शिलाई दिली होती ना, अगदी त्याच पद्धतीने इथे काठाला शिलाई दिलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूची सुद्धा शिलाई करताना तेच करायचं आहे, अगदी काठाकाठाने शिलाई द्यायची. आणि कॅनव्हासमुळे ना खूप छान अशी फिनिशिंग येत असते आणि आपल्या कामामध्ये परफेक्शनसुद्धा येत असतं. तर मी शक्यतो कॅनव्हास वापरणं प्रेफर करत असते डायरेक्ट. आणि जाड कापड असेल तर मग तुम्ही डायरेक्ट अस्तर कट करून आणि डायरेक्ट अशी शिलाई करू शकतात. त्यानंतर बघा जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट केलं आणि इथं नॉचेस देऊन दिले. जे पुढील गळ्याचं म्हणजे कटिंग करतानाचा हा पार्ट माझा मिस झाला होता. त्यानंतर बघा हा एखादं शार्प ऑब्जेक्ट घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने हा गळ्याचा आकार व्यवस्थित करून घ्यायचा. आणि बघा हे करत असताना ना बऱ्याच वेळेला कापड हे फाटत असतं, थोडीशी काळजी घ्यायची की आपला कापडही बाहेर आलं पाहिजे आणि ते फाटायला सुद्धा नको. म्हणजे जो शेप आपण दिलेला आहे ना तो व्यवस्थित जसाच्या तसा आला पाहिजे, एवढी काळजी मात्र आपण नक्कीच घ्यायची. त्यानंतर सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा मी गळा असा पलटवून घेतला आणि जे शोल्डर कडचं कापड आहे ना ते मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलं, कारण आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. आणि इथं लॉक सिस्टमचं शोल्डर जर तुम्हाला जोडायचं असेल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा, मी आता जी पुढे तुम्हाला सांगेल ती.
हा पुढील भाग आहे आपला, त्यावर बरोबर पाठीमागचे दोनही पार्ट असे एकमेकांवर ठेवून घ्यायचे. आणि बघा आता डायरेक्ट शोल्डर शिलाई न करता इथं काय करायचं आहे आपल्याला, जो अस्तराचं कापड आहे ना ते बघा, तर मी असं पुढच्या बाजूला घेतलं आणि माझे हे डाव्या हाताचे नख आणि बोट यांच्या साहाय्याने ते व्यवस्थित पॅक पकडून घेतलं, म्हणजे जेणेकरून ते तिथे आपला गॅप तयार व्हायला नको. आणि बरोबर त्याची चिमटी पकडून शिलाईच्या दाबखाली घेऊन तिथं शोल्डरला शिलाई मारून घेतली. बघा त्यामुळे इथं कुठेही गॅप तयार झाला नाही आणि एका रेषेत माझं शोल्डर शिवून झालं. हे बघ, डायरेक्ट शिलाई द्यायची नाही. हे जे अस्तर आहे ना हे आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या बाजूला घ्यायचं, त्यानंतर बोटांच्या साहाय्याने पॅक पकडायचं म्हणजे व्यवस्थित, आणि त्यानंतर आपल्याला ते बरोबर दाब शिलाईच्या तिथं आपल्याला ते शिलाई देऊन द्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपलं कापड हलत नाही आणि शोल्डरच्या तिथं कुठेही गॅप तयार होत नाही. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचंही शोल्डर मी शिलाई करून घेतलं. हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला, अशा पद्धतीने आपले दोनही शोल्डर तयार झालेले आहेत. आता हे जे बाकी ठिकाणी आपलं पाठीमागच्या बाजूला जी शिलाई द्यायची बाकी आहे ना, तर ती शिलाई देऊन देऊया. आणि जेवढं एक्स्ट्रा कापड आहे ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा मी अस्तर आणि ते एक्स्ट्रा कापड कट करून घेतलं. आणि बघा हा जो पाठीमागचा जो गळा आपण तयार केला आहे ना त्याला आत्ता दाब शिलाई द्यायची, म्हणजे आधी मी शोल्डर जॉईंट केलं आणि त्यानंतर दाब शिलाई दिलेली आहे. ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे एक महत्त्वाची ही टिप्स आहे. त्यानंतर टक्सचं मार्किंग करून घेतलं आणि टक्सची शिलाई करून घ्यायची आहे दोनही बाजूंना. टक्सची शिलाई करणं अगदी सिंपल असतं. त्यानंतर आय हुकच्या पट्ट्या मी इथं तयार करून घेतल्या. ही बघा आईची पट्टी 2 इंचाची घेतली, अर्धा इंच फोल्ड केलं. खालच्या बाजूने आपली फिनिशिंग बाकी आहे, वरच्या बाजूने फिनिशिंग झाली आहे, त्यामुळे त्या बाजूला अर्धा इंच एवढं अंतर एक्स्ट्रा ठेवायचं. त्यानंतर हे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथं काय द्यायची आहे दाब शिलाई. आणि जेवढं एक्स्ट्रा कापड आहे म्हणजे जी पट्टी आहे आपली ती आतमध्ये फोल्ड केली आणि तिथं आपण हातशिलाई देत असतो. ही आपली हुकची पट्टी होती. आता आयची पट्टी जोडून घेऊया. आयच्या पट्टीसाठी अस्तर आणि ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. सेम तीच पद्धत, अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घेतलं कारण गळ्याच्या बाजूने आपली फिनिशिंग झालेली आहे. दाब शिलाई देताना ते अर्धा इंच कापड अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. इथं काठाला एक फोल्ड दुसरा फोल्ड घेतला आणि अगदी काठाने शिलाई द्यायची आहे. आयची पट्टी ही आपली वाढीव असते. आता तुमचं हे लक्षात आलंच असेल कारण खूप व्हिडिओंमध्ये मी ही गोष्ट सांगत असते. आणि इथं मी चेक केलं तर आय आणि हुकच्या दोन्ही पट्ट्या अगदी व्यवस्थित आलेल्या आहेत. आता आपण बाहीची शिलाई करून घेऊया. बघा फ्रील लावलेली आहे, बाहीला अस्तर जोडलेलं आहे. हे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं म्हणून मी तो व्हिडिओ शूट केला नाही. सेम तीच पद्धत वापरलेली आहे. आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो म्हणून मी ते शूट नाही केलं. आणि बघा आता पुढील बाजूकडेच पुढील बाजू घ्यायची, म्हणजे जो ब्लाऊज आहे त्याचा पुढील भाग आणि बाहीचा पुढील भाग असा एकमेकांवर ठेवून घेतले आणि आपण शिलाईला जेवढं अंतर घेत असतो 3 रेषा इतपत टेपच्या, सेम तेवढंच अंतर सर्व ठिकाणी घ्यायचं. कापड कुठेही खेचायचं नाही, म्हणजे बाही कमी जास्त होत नाही. बघा व्यवस्थित बाही मला व्यवस्थित पुरली आहे, बाहीची शेपही छान आलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची बाही जोडून घेत आहे. दुसऱ्या बाजूची बाही शिलाई करताना मी मागील बाजूने सुरुवात केलेली आहे आणि बघा कुठेही कापड खेचलेला नाही किंवा मला कापड कमीसुद्धा पडला नाही. आणि बघा इथं छान असा हा आर्महोलचा शेप गोल व्यवस्थित दिसत आहे. मला तरी म्हणजे मी जसं म्हणते ना, नजरेला व्यवस्थित दिसलं पाहिजे त्या पद्धतीने. आणि आता बघा आपली ही मागच्या बाजूची कमरेची फिनिशिंग करायची बाकी आहे. आणि बघा ते मी चेक केलं तर तेवढं पाव इंच इतपत जास्त आलं आहे आणि ते बरोबर आहे, कारण ते आता आपल्याला कमरेच्या पट्टीमध्ये तेवढं अंतर आपलं मॅनेज होऊन जाईल. आणि बघा अशा पद्धतीने कमरेची पट्टी अगदी नेहमीच्याच पद्धतीने इथं शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा हे दाब शिलाई देऊन दिली आणि जेवढं एक्स्ट्रा कापड आहे हे कमरेच्या पट्टीचं ते आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि तिथे 4 नंबरची टीप द्यायची, कारण मी कमरेच्या पट्टीला हात शिलाई करत असते, तुम्हाला तर माहीतच आहे. अशा पद्धतीने आपली कंबरपट्टी जोडून झाली. आता बघा मी इथं लॉक सिस्टमचं नाही शिवणार आहे, कारण हे खूप जाड कापड झालेलं आहे, त्यामुळे डायरेक्ट शिलाई करते. त्याआधी मी चेक केलं की माझं कापड बरोबर येत आहे का, तर सर्व बाजूंनी ते व्यवस्थित होतं, त्यामुळे काठाने फक्त एक शिलाई दिली. आणि आता आपलं फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं. ते 1.5 इंच एवढं एक्स्ट्रा होतं आणि इकडूनही मोजलं तर 7.75 आणि आपली कंबरही 7.75वरच होती. त्यानंतर इथं छातीच्या तिथं पण 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि बघा, किंवा तुमचं जे मेजरमेंट असेल त्याप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घेऊन घ्या दंड घेराचं. आणि इथं आपल्याला फिटिंगच्या शिलाई द्यायच्या आहेत किंवा ब्लाऊजची फिटिंग प्रॉपर पद्धतीने कशी करायची ते पण मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओ त्याचाही सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. त्याप्रमाणे इथं मी ब्लाऊजची फिटिंग पूर्णपणे करून घेतलेली आहे दोन्ही बाजूंनी आणि छान सुंदर अशी फिनिशिंग मला ब्लाऊजमध्ये दिसत आहे. मी नेहमीच म्हणत असते की नजरेने ब्लाऊज शिवावा, तर माझ्या नजरेला तर ब्लाऊज छान दिसत आहे, तर तुम्हालाही कसा वाटत आहे तेही मला कमेंट करून नक्की कळवा. भागाला मी काय करते, इथं आपलं फिनिशिंग झालेलं नाही म्हणून पिन लावून घेते, म्हणजे तुम्हाला जरा अंदाज येईल. छान अशी इथं मला फिनिशिंग दिसत आहे, पुढील भाग मागील भाग आणि पफ्स लावून प्रिन्सेस ब्लाऊज जर शिवला ना तर तो खूप छान फिटिंगला बसतो. आणि याची कटिंग आणि शिलाईची सोपी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आजचा हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि ज्या मैत्रिणींनी ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी नक्की कटिंगचा व्हिडिओ बघा.
अगदी सोपी आणि परफेक्ट अशी पद्धत मी तुम्हाला इथं सांगितलेली आहे. शिलाईचा व्हिडिओ आत्ताच तुम्ही बघितला, तर अशीच परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग जर तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच असा हा ब्लाऊज ट्राय करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि हो, अजून एक गोष्ट, ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा आणि कटोरी ब्लाऊजच्या क्लासचा पहिला दिवसाचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.